दहा वर्षानंतर विरोधक एकवटले अन खेडला मोहिते पराभूत झाले. बाबाजी काळेंमुळे हुकली दिलीप मोहिते पाटलांची मंत्रिपदाची संधी. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात युतीतील राष्ट्रवादीचे उमेदवार आणि विद्यमान आमदार राष्ट्रवादीचे दिलीप मोहिते पाटील यांचा आघाडीतील शिवसेनेचे बाबाजी काळे यांनी एक्कावन्न हजार सातशे त्रेचाळीस मतांनी पराभव केला. सारे विरोधक झाडून एकत्र आल्याने दहा वर्षानंतर पुन्हा एकदा मोहितेंना पराजयाचे तोंड पाहावे लागले. त्यांच्याविषयीची असलेली नाराजीही त्याला कारणीभूत ठरली. राज्यभरात युतीची सुनामी आली असताना खेडला मोहितेंचा पराभव झाल्याने उत्तर पुणे जिल्ह्यात तो चर्चेचा विषय झालाय. दरम्यान काळेंमुळे मोहितेंची मंत्रिपदाची संधी हुकली, कारण यावेळी त्यांना मंत्री करू असा शब्द अजित पवार यांनी दिला होता. मात्र ते विजयी न झाल्याने मंत्री होण्याचा प्रश्नच मिटला. गेल्या टर्मलाच मंत्रिपद मिळावे अशी त्यांची इच्छा होती, पण ती राज्यातील राजकीय उलथापालथीमुळे हुकली. तसेच शेजारच्या आंबेगाव शिरूरमधून सलग सातव्यांदा निवडून आलेले दुसरे दिलीप वळसे पाटील यांना ती मिळाल्याने खेड आळंदीचा नंबर गेला. दोन हजार चौदाला मोहितेंचे सर्व विरोधक एक झाल्याने त्यावेळी विद्यमान आमदार असलेल्या मोहितेंचा पराभव झाला. शिवसेनेचे सुरेश गोरे आमदार म्हणून निवडून आले, पण दोन हजार एकोणीसला विरोधकांच्या एकीची मोळी सुटल्याने मोहिते पुन्हा आमदार झाले. मात्र यावेळी आमदारकीला विरोधकांची पुन्हा एकी झाल्याने दोन हजार चौदाची पुनरावृत्ती झाली. सर्व विरोधक एकत्र आल्याने मोहितेंना त्याचा जोरदार फटका बसला. पुन्हा शिवसेनेचे ठाकरे बाबाजी काळे आमदार झाले. मोहितेंना या पराभवाचा रेड सिग्नल सव्वा महिना अगोदरच खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती उपसभापतीच्या दहा ऑक्टोबरला झालेल्या निवडणुकीत मिळाला होता. त्यात त्यांचे विरोधक एकत्र आल्याने त्यांच्याकडे बहुमत झाले. त्यामुळे मोहिते गटाने उमेदवारच न दिल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली. त्यांचा सपशेल पराभव झाला. तेव्हाच त्यांची पुन्हा आमदारकीची वाट काहीशी बिकट झाली होती. आपला आवाजने त्याबाबत बातमीही दिली होती. मात्र त्या पराभवातून धडा घेत मोहितेंनी डॅमेज कंट्रोल केले असते तर बहुधा त्यांच्यावर ही वेळ आली नसती, कारण बाजार समितीची निवडणूक ही आमदारकीची रंगीत तालीम समजली जाते. मोहितेंविषयीच्या नाराजीतून खेड आळंदीकरांना परिवर्तन हवे होते. त्याचाच परिणाम म्हणून की काय शेल पिंपळगाव या मोहितेंच्या होमपिचवरही ते पिछाडीवर पडले. माजी जिल्हा परिषद सदस्य काळेसारखा वारकरी नवा चेहरा पर्यायी मतदारांना मिळाला. त्यांना तालुक्यात वलय असलेले दुसरे माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांची ताकद मिळाली. देशमुख आणि सुधीर मुंगसे असे दोघे खेडला आघाडीतील राष्ट्रवादीकडून इच्छुक होते, पण जागा शिवसेनेला सुटल्याने या दोघांना वंचित राहावे लागले. तरीही त्यांनी नाराज न होता या दोघांनीही आघाडी धर्म प्रामाणिकपणे आणि कसोशीने पाळला. त्याचा परिणाम काळेंच्या दणदणीत विजयात झाला. राज्यात युतीला अनपेक्षित यश मिळत असताना त्यांचा खेडला पराभव का झाला, त्याविषयी आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.